मुंबईमध्ये दहीहंडीचा उत्सव सुरू असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे घणसोली इथं दहीहंडीसाठी कार्यक्रमाला पोहोचले होते, पण अचानक स्टेज खचला. सुदैवाने या दुर्घटनेमध्ये एकनाथ शिंदे थोडक्यात बचावले. हा सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. दहीहंडीच्या निमित्ताने नवी मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विविध कार्यक्रमास हजेरी लावली. एकनाथ शिंदे यांना घणसोलीत शेवटचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी गोविंदांनी गर्दी केली होती. कार्यक्रम संपून एकनाथ शिंदे हे स्टेजवरून खाली उतरत होते, पण क्षमतेपेक्षा जास्त कार्यकर्ते जमा झाल्याने स्टेज खचला. अचानक झालेल्या या घटनेमुळे गोंधळ उडाला. एकनाथ शिंदे यांच्यासोबत सुरक्षा रक्षक होते. त्यांनी लगेच एकनाथ शिंदे यांना सावरलं आणि कार्यक्रम स्थळावरून बाहेर पडले. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही हानी झाली नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कार्यक्रम आटोपून दुसऱ्या कार्यक्रमाला रवाना झाले. दरम्यान यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. इकडे गोविंदाला प्रोत्साहन द्यायला मी आलो आहे. लाडकी बहीण योजनेत खोडा घातला होता. आम्ही त्या विरोधकांना जोडा दाखवला. विधानसभेची हंडी महायुतीने फिरवली आहे. आता महापालिकेच्या निवडणुकीत देखील लाडक्या बहिणी जादूची कांडी फिरवतील आणि विधानसभेत विरोधकांची दांडी उडेल. महायुती पालिकेच्या निवडणुकीत विजयी होईल असा विश्वास यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलून दाखवला.
माझ्या लाडक्या बहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि विरोधकांची उडवून टाकली दांडी.